MIDC चुंचाळे पोलिसांनी सराईत मोटारसायकल चोरट्यास अटक करून 2,12,000 रुपये किमतीच्या सहा मोटारसायकली हस्तगत केल्या आहेत. अंबड औद्योगिक वसाहत, म्हाडा, दत्तनगर, घरकुल परिसरातून मोठ्या प्रमाणात मोटारसायकलींची चोरी झाली होती. सदर चोरांचा शोध घेऊन मोटारसायकलींचे गुन्हे उघडकीस आणण्याचे मोठे आव्हान MIDC पोलिसांसमोर होते. पोलीस नाईक समाधान चव्हाण यांना मोटारसायकल चोर हा दत्तनगर परिसरात आला असल्याबाबत गोपनीय माहिती मिळाली. त्यानुसार प्रभारी पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार अंबड येथील बुद्धविहार या ठिकाणी सापळा रचून संशयित इसम किरण राजू गांगुर्डे उर्फ काळ्या यास ताब्यात घेतलं. त्यानंतर त्याच्याकडून पोलीस तपासाचे कौशल्य वापरून विचारपूस केली असता त्याने चुंचाळे, दत्तनगर, कारगिल चौक, म्हाडा आणि औद्योगिक वसाहतीत त्याचे इतर साथीदारांसह मोटारसायकल चोरी केल्याची कबुली दिली. त्याच्या ताब्यातून एकूण 2,12,000 रुपये किमतीच्या सहा मोटारसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. याविषयी उपायुक्त मोनिका राऊत आणि ज्ञानेश्वर कारंडे यांनी माहिती दिली आहे.
वाढत्या मोटरसायकल चोरीच्या अनुषंगाने त्याच्याकडे तपास केला असता MIDC चुंचाळे police स्टेशनच्या हद्दीतले दोन गुन्हे ओपन झालेले आहेत आणि त्या संशयित इसमाकडून सहा बाईक या ठिकाणी रिकवर झालेल्या आहेत. त्याचा पुढचा तपास सुरू आहे.
माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख साहेब यांनी आम्हाला वेळोवेळी सूचना दिलेल्या होत्या. त्या सूचनाच्या अनुषंगाने आम्ही मोटारसायकल चोरांचा शोध घेत असताना पोलीस नाईक समाधान चव्हाण यांना गोपनीय माहिती मिळाली. त्यानुसार आम्ही संशयित चोरास अटक केले आणि त्याच्याकडून आमच्याकडील दोन गुन्हे उघडकीस आलेले आहेत आणि इतर चार बाईक असे एकूण सहा बाईक त्याच्याकडून आम्ही जप्त केलेले आहेत.
पुढील तपास पोलीस हवालदार कैलास चव्हाण, आमिर शेख हे करत आहेत. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.